सिडको दत्तनगर कारगिल चौकात वाढत्या गुन्हेगारीने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असल्याने या भागात पोलीस चौकी उभारावी यासाठी अंबड परिसरातील नागरिकांनी परिसरातून मुकपायी दिंडी काढून चुंचाळे पोलीस चौकी येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने निवेदन दिलं आहे.
आता गेल्या अनेक वर्षापासून आम्ही नवीन पोलीस स्टेशनची मागणी करतोय, ती पण पूर्ण होत नाही. परवानगी मिळाली, परवानगी मिळाली, लोकप्रतिनिधी एवढा गाजावाजा केला, अजून कशातच काही नाही. असं आहे की आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, ते नेहमी आश्वासनच देतात हे, परंतु या पुढच्या 1 ते 1.5 महिन्यात जर पोलीस चौकी झाली नाही, याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी या
दत्तनगर चुंचाळे येथून शनिवारी सकाळी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर, अविनाश टिळे, अरुण दातीर, सुनील जाधव, सचिन इंगोले यांच्या नेतृत्वाखाली पायी मुकदिंडी काढण्यात आली. दिंडी चुंचाळे पोलीस चौकी येथे समारोप करण्यात आले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.